आमच्या खरपुडी गावचं जुनं जाणतं राजकीय पुढारी म्हटलं तर सोपानराव भाऊसाहेब भोगाडे हे जुन्या काळातील खूप प्रसिद्ध गाडा मालक, त्याचप्रमाणे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं आणि ह्या गावची जडणघडणीमध्ये परत पहिल्यापासून त्यांची सेवा होती. आणि ज्यावेळेस ते गावचा इतिहास सांगत असत त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की हे खरपुडी गाव हे बलुत्यांचं गाव, बारा बलुती. आणि त्यानंतर जसं जसं आगमन झालं, ही भीमा नदी पवित्र अशा भीमाशंकरावरून वाहती आणि ह्या भीमा नदीच्या तीरावरती हे खरपुडी गाव वसलेलं आणि ह्या गावामध्ये सुजलम सुफलम शेती योग्य जा जमीन असल्यामुळं आता हे भोगाडे परिवार हा तुळजाभवानी म्हणजे ज्या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर आहे त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणी आला आणि ह्या ठिकाणी येताना तिकडं त्यांचं कदम आडनाव होतं, इकडं आल्यानंतर ते भोगाडे झाले आणि भोगाडे झाल्यानंतर त्यांच्याबरोबर साक्षात आमच्या ग्रामदैवत तुकाई माता ही त्यांच्याबरोबर आली आणि तेव्हापासून ही गावची ग्रामदैवत म्हणून तुकाई माता ही ह्याच ठिकाणी स्थापन झाली. त्याचप्रमाणे गावामध्ये जडणघडण करत असताना प्रत्येक समाज असेल, कुठं शेतीची कामं असतील, त्यांनी त्यांच्या काळामध्ये शरद पवाराकडे जाऊन ह्या आमच्या नदीच्या बंधाऱ्यावरती कोल्हापूर टाईपचे बंधारे बांधून घेतले आणि त्याचप्रमाणे एक वरच्या बाजूने कॅनलचा पाट गेला, त्यामुळं आमची खरपुडी चारही बाजूनी पाण्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळं हे गाव सुजलम सुफलम झालं आणि त्यांचाच आशीर्वाद जयसिंग शेठला भेटला आणि जयसिंग शेठ सुद्धा ह्या गावच्या राजकारणात पडले आणि गावच्या राजकारणात पडल्यानंतर ह्या गावचं नंदनवन केलं. ज्याप्रमाणे त्या तालुक्यातील प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर म्हणून प्रसिद्ध झाले, त्याचप्रमाणे आमच्या गावचे आदर्श सरपंच म्हणून त्यांना दोनदा पुरस्कार मिळाला आणि हा पुरस्कार घेत असताना गावाचा विकास त्यांनी गाव आमच्या जवळजवळ दोन अडीच फुटांनी उंच केलं, इतका भरावा दिला, कुठं मुरमीकरण केलं, कुठं डांबरीकरण केलं, कुठं खडीकरण केलं आणि संपूर्ण गाव हे असं सुजलम सुफलम बनवलं. त्याच गावाचा सर्वांचा आशीर्वादानं त्यांनी त्यांच्या आईवडिलांचा सहस्रचंद्र सोहळा कार्यक्रम धरला होता आणि हा कार्यक्रम धरला त्याच काळात करोनाचा काळ आला आणि करोनाच्या काळामध्ये काळाने त्यांच्या आईवडिलांवरती झळप घातली आणि दोघेही आपल्यातून गेले आणि हे अत्यंत वाईट घडलं. आणि ते वाईट घडल्यानंतर त्यांनी जो शब्द दिला होता की मी वडिलांचा सहस्रचंद्र सोहळा करणार आहे, आम्ही तो शब्द लावून धरला. फक्त दशरथ गार्डनला म्हणलं बघा बुवा सरपंचाने आपल्याला शब्द दिलता, तो शब्द त्यांनी पूर्ण करत असताना आईवडिलांची आठवण म्हणून त्यांनी गावाला मोठं असं वैभव दिलं, मोठी एज बांधली. त्याचप्रमाणे प्रथम पुण्यस्मरणाच्या टायमाला हरिभक्तपरायण निवृत्ती महाराजांचं कीर्तन ठेवलं, अन्नदानाचा कार्यक्रम केला. तेच करत असताना पुढे जाताना आता ते सरपंच झाले. सरपंच झाल्यानंतर त्यांना सांगितलं की आम्ही आता तुम्ही दिलेला शब्द गावाला पूर्ण करा.
आणि तो पूर्ण करण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि आज खऱ्या अर्थानं मकर संक्रांतीच्या का दिवशी आमच्या गावामध्ये खऱ्या अर्थानं सोन्याचा दिवस उगवला असं मी म्हणेन. कारण रामकथा आणि त्याचप्रमाणे अन्नदान हे गावाला सगळ्या पंचकृषीला ज्ञानदानाचा कार्यक्रम होणार आहे. म्हणून मी सरपंचाला आमच्या ग्रामस्थाच्या वतीने धन्यवाद देतो आणि याही पुढं असाच कार्यक्रम त्यांनी चालू ठेवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मुरलीधर महाराज शिंदे गावामधून आमच्या परमार्थामध्ये प्रथमतः पांडुरंगाचा कळस काढला, त्याच्यामध्ये भाऊंचं भ- भरपूर असं योगदान मिळालं आणि आमच्या गावामधले सुजलम सुफलम केलं. याबद्दल भाऊंनी जो हा कार्यक्रम साजरा चालवलेला आहे तो कार्यक्रम म्हणजे एवढ्या आमच्या पंचक्रोशीमध्ये झालेला नाही. तो आत्ता संपूर्णपणे चांगल्या प्रतिसाद मिळतोय आणि गावा शेजारच्या वाड्या तोड्या गाव यांचा प्रतिसाद आहे.
आमचे आजी आजोबा, आप्पा आणि बाई यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त इथे भव्य दिव्य अशा रामकथेचं आपण आयोजन केलं आहे आणि पंचक्रोशीतील सर्व भक्तांना आपण इथे आमंत्रित केलं आहे. तरी सर्व भक्तांनी श्रीरामकथा ऐकून घेण्याचं पुण्य आपल्या नशिबी लाभावं म्हणून मोठ्या संख्येने ते कथा ऐकण्यासाठी उपस्थित राहावं अशी मी सगळ्या भक्तांना आवर्जून विनंती करते.
नमस्कार, मी राजश्री भागवत. गेली बारा वर्ष झाले आळंदी ते पंढरपूर माऊलींच्या पालखीपुढे आपण रांगोळीच्या पायघड्यांची सेवा करतो. पा माऊलींच्या वाटेवरती रांगोळी काढत असताना काही वारकऱ्यांची, काही धार्मिक लोकांची ओळख होत असते. त्यातलेच एक जयसिंग काका, तर वारीमध्ये आमची ओळख झाली. त्यांनी आज खरपुडी ग्रामस्थांमध्ये त्यांच्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणाच्या प्रित्यर्थ भव्य श्रीराम कथेचं आयोजन केलेलं आहे. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी रामकथेचा लाभ घ्या. म्हणजे असा सोहळा प्रत्येक ठिकाणी होत नाही, ज्या ठिकाणी होतो त्यांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. म्हणजे मी काकांबद्दल भरपूर ऐकलं आणि पाहिलं सुद्धा. तुकाई माता मंदिराच्या कार्यक्रमाला सुद्धा आम्हाला आमंत्रित केलं होतं रांगोळीसाठी. तेव्हाच काकांचं कार्य आम्ही सगळं पाहिलं, तेव्हापासून आम्ही काकांच्या सोबत आहोत आणि त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांना पुढील वाट वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.